या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी
कोपरगाव शहरात बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा. कोपरगाव येथील श्रीमंत महामहिम पवार सहकार संस्थानाने बांधलेल्या कोपरगाव वेस येथे शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या पारंपरिक पद्धतीने बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. प्रारंभी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके, कोपरगाव नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी मनोजकुमार पापडीवाल, सोमेश्वर महादेव देवस्थानचे प्रमुख महेंद्र पाटील, सो संगीताताई पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी सुशांत गोडके, गोसेवक धनंजय जोशी यांच्या उपस्थितीत सोमेश्वर देवस्थान येथे परंपरागत पद्धतीने अभिषेक पूजा आणि आरती संपन्न झाली. त्यानंतर वेशीचे पूजन करण्यात येऊन पोळा फोडण्यात आला. वेशीजवळील ग्रामदैवत हनुमानांचे दर्शन घेऊन शेतकरी बैल जोडीसह सोमेश्वर महादेव देवस्थान येथे आले. तेथे श्रीमंत पवार सहकार संस्थानचे सोमेश्वर महादेव देवस्थानच्या वतीने बैलजोडी पूजन करण्यात आले. या प्रसंगी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके, कोपरगाव नगर परिषदेचे उपमुख्य अधिकारी मनोजकुमार पापडीवाल, सोमेश्वर महादेव देवस्थानचे प्रमुख महेंद्र पाटील, संगीताताई पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी सुशांत गोडके, गोसेवक धनंजय जोशी, व्यवस्थापन समितीचे सदस्य जयंत विस्पुते, महावीर शिंगी, पौरोहित्य संजय रोडे, नंदू शेंडे, गुरव रमेश जंगम, निवृत्ती वाघमारे, दत्ता काले, संतोष साबळे, सुनील फंड, निलेश उदावंत, मनोज कोपते, सुधाकर जाधव, प्रदीप मते, कुणाल लोणारी, गौरीश लहुरीकर, राहुल देवळालीकर, संतोष सवंडके, कैलास आडाव, मनोज नोरडे, विक्की जोशी, सर्वज्ञ जोशी, राहुल आदमाने, ज्ञानेश्वर चाकणे, प्रेमकुमार गायकवाड, संजय तिरशे, स्वप्नील जाधव, आरोग्य निरीक्षक सुनील आरणे, विभाग प्रमुख मनोज लोट, निलेश बुचुकले यांच्यासह कोपरगाव नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी तसेच सोमेश्वर महादेव देवस्थानचे भक्त, ग्रामस्थ उपस्थित होते. या प्रसंगी श्रीमंत पवार सहकार संस्थानचे सोमेश्वर महादेव देवस्थानचे वतीने उपस्थित यजमान, शेतकरी, कोपरगाव नगर परिषदेचे आरोग्य कर्मचारी यांना पारंपरिक टोपी, उपरणे, श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला आहे. गोवंश बैल जोपासणारे मानकरी शेतकरी डॉक्टर शांताराम पाटील आडाव, सर्जेराव त्रिभुवन, विजय सोळशे, मयूर जगताप, संतोष चवंडके यांचा सन्मान करण्यात आला आहे.
तसेच आढाव पाटील परिवाराच्या वतीने विजयराव आढाव पाटील यांनी आदर्श आणि देखणा बैल म्हणून बक्षीस जाहीर केले होते. श्रीमंत पवार सरकार संस्थानाने उभारलेल्या कोपरगाव वेसीची फुलांची तोरण, रांगोळी सजावट करण्यात आली होती. तुतारी, सनई, चौघड्यांचे स्वर, गायक दौलतभाऊ शिरसाटी यांचे शिवभक्ती गीत याने परिसरातील वातावरण प्रसन्न झाले होते. कोपरगावचा पारंपरिक बैलपोळा पाहण्यासाठी बाल गोपाळांसह अबालवृद्ध ग्रामस्थांनी गर्दी केली होती. गोवंश बैल मोठ्या प्रमाणात आल्याने अनेक वर्षांनी असा बैलपोळा ग्रामस्थांनी अनुभवला आहे.